इथे मागतो कोठारी चंद्रपूर कोठारी
कोणतं गाव तुमचं? नाव सांगा.
गाव कोणतं आपलं?
चंद्रपूर कोठारी
चंद्रपूर वरून आपल्या नावावर आलेले हा.
चंद्रपूरहून आलेले आहेत आपण. नाव काय आपल्याला?
दिनेश मुरलीधर राजूरकर.
दिनेश मुरलीधर राजूरकर चंद्रपूरहून आलेले आहेत आपण.
राजूरकर चंद्र
हे वासर मागू राहिले ते पंचावन्न हजाराला.
कितीला? पंचावन्न हजारला मागितले गेलेत
आपण त्यांना फायनल एकाहत्तर हजार सांगितलेले.
बरोबर.
कमी मागणारच घेतो आणि व्यवहार म्हणजे शंभर टक्का होणार पाहिजे त्यांना बी आपण देणार आहे वासर.
मागू द्या लांबून आले त्यांना पण भाडं आहे एवढं. शंभर टक्का.
फक्त त्यांनी टेपावर बोलावे बोला बरं.
बरोबर.
बोललो ना भाऊ.
बरं सत्तरला.
तसं नको बोला.
घेते कितीला बोला बरं.
आता पण ते
आता लाईव्ह आहे, आता बोला तुम्ही.
शेतकरी मित्रांनो चंद्रपूरून आलेले ते विदर्भावरून होऊ शकता या ठिकाणी लांबून आलेले आहेत भरपूर.
पंचावन्न हजाराला बसलं
पंचावन्नला मागितले तुम्ही ते ऐकले आम्ही.
फिरून बोला तुम्ही.
म्हणा बरं.
मागलं
बर दोन कमी सत्तरला द्यायचे हा तुम्हाला ही लक्ष्मी हातात मनपासून द्यायचे तुम्हाला.
साठ नको बोला हा
तुम्ही नावावर आलेले नाही, त्यांना बोलू द्या.
व्यवस्थित
मध्ये कोणीच बोलू नका. त्यांना त्यांची इच्छा, त्यांना जी परमेश्वर बुद्धी देईल त्यांना बोलू द्या. बोला बरं. तुम्हीच बोला.
तुम्हीच बोला.
मध्ये कोणालाच बोलू देत नाही मी, तुम्हीच बोला फक्त.
तुम्हीच बोला हा आपणच बोला.
तुम्ही आणि मीच आपणच दोघं बोलू. हं, बोला मग.
बरोबर बोललं.
असं एकच आकडा पा बरं घ्यायचे तुम्हाला वासरू पासष्ट हजारला ठेवायचे का?
एक वेळा बोला तुम्ही. घ्यायच्या साठ नको बोला, हिशोबाने बोला साठ नको बोला.
साठला देत नाही. तुम्हाला फक्त ठेपा दिला अरे हे वासरं नाही भेटत अशी वस्तू क्वालिटी नाही भेटत.
साठ नको बोला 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 साठ नको बोला
पासष्ट हजारला ठेवायचे का तुम्हाला बोला बरं तुम्ही. साठला देत नाही. साठला देत नाही, तुम्ही बोला
काय झालं रे ए, काय झालं एवढं जोर चालू
साठ नको बोला साठ नको बोला साठ नको बोला साठ नको बोला.
पासष्ट हजार सांगितले त्यांना पंचावन्नला मागू राहिले ते. म्हणा बरं तुम्ही. मध्ये कोणीच बोलू नका तुम्ही दोन मिनिटं.
देशील का झोपा देशील का ते जाऊ दे त्यांना म्हणू दे त्यांना बी घ्यायचंय
त्यांची इच्छा त्यांना बोलू दे
आले ना नावावर आले ना रे
तुम्ही मी मध्ये बोला तुला मला पाचशे देणार नाही, त्यांच्याकडून पाचशे घेणार नाही मी.
अरे तो काही विषय नाही भाऊ, पण ते लांबून आले.
हा.
बर बोला दादा, चला.
काही नाही बोलायचं, देशील का?
बर बोला ना.
या अठ्ठावन्न वाजता येतो का? अठ्ठावन्न हजाराला.
बर घ्यायचे
अरे हट नाही
अठ्ठावन्नला, साठला नाही, अठ्ठावन्नला.
आपल्याला पटलं ना, आपण नगदी कॅश केला.
बरं कितीला घेते तुम्ही?
सत्तावन्न हजाराचा वासरा ठोकतो त्यांचं सोडा
हॅलो मी काय म्हणतो नेमकं मागा.
मागितलं आता मी हजार नाही चढवले पाच पाच हजार
अजून बी नाही. बरं एक काम करा बासष्ट हजार देतो का बासष्ट हजार
अरे बोल ना तुला हजार पाचशे किंमत नाही हजार
जाऊ दे.
अरे
सत्तावन्न हजार
पाचशे
त्या अठ्ठावन्नचा.
त्याच्यावरती नाही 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 मी सत्तावन्न हजार बोलले सत्तावन्न हजार बोलले.
हजार पाचशे किंमत नाही मी काय म्हणतो तुम्हाला कोणाला काय पाचशे द्यायची नाही बोलतो म्हणून
बरं मी काय म्हणतो, एका आडीवर व्यवहार होत नाही तुम्हाला. आम्ही तुमची जाणीव करतोय तुम्हाला द्यायचे मनापासून फक्त लाईन ठेप्यावर मागा फक्त ठेप्यावर वापस नाही तुम्हाला बोला बरं बोला.
नाही नाही, मी मी चिल्लर मागतच नाही. मी कोणाला मागत मी पाडू मागतच नाही कोणाला पाडून मागतच नाही. पाडून मागतच नाही वासर मग मला पंचवीस हजार रुपये भाडा. आहे पंचवीस हजार रुपये भाडा आहे बोललं बोललं मी चिल्लर चिल्लर नाही हजार हजार रुपये नाही टाकले.
तुमच्या आकलीनं बोला. तुम्हाला जी परमेश्वर बुद्धी देईल तुम्ही बोला. एक शब्द बोला. आकडा चांगला नाही, एक शब्द बोला नाही एक शब्द बोला
नाही नाही बिलकुल नाही बिलकुल नाही. त्याच्यात एक पाचशे रुपये गुंजाईश नाही.
मी काय म्हणतो
बरं जाऊ द्या काहीच बोलायचं थांब ऐकून घ्या पहिले
चंद्रपूरहून आलेले ते लांबचे आहेत.
ठेप्यावर जाऊ दे
कधी पटलं बी तुम्हाला तर हा म्हणा नाही म्हणून द्या तुम्ही काय साधारण मावा करणार नाही मी मोकळा
चंद्रपूर होईल ते चंद्रपूर चंद्रपूर विदर्भ मग
नाही मोकळा मनान बोल
नाही सांगा. दाखवा जाऊ द्या अठ्ठावन्न काही घेत नाही तुमचे सत्तावन्न काही घेत नाही अरे
द्या हो अल्ताफ शेट्या हो, लांबून आले ते
नाही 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 देत बैल तुमच्या, पैसा माझा.
राम हो घाबरू नका ना.
बरं काय अरे एक मिनिट एक मिनिट काय म्हणणं आहे तुमचं
बरं बघा तुमच्या हिशोबाने
बस सत्तावन्न हजार रुपये
सत्तावन्न का दिले दिले त्यांना वाटलं.
चला मारा चला द्या.
पासष्ट हजार फुकट!
दिले का शेड कसा आला व्यवहार
दिले दिले सत्तावन्न हजारला दिलेले फक्त हा दोघं आदत बच्चे जरा नाव सांगा
सत्तावन्न हजारला या हो, नाव सांगा तुमचं. या. मित्रांनो सत्तावन्न हजाराचा व्यवहार झालेला आहे नाव काय आपल्याला दिनेश पूर्ण नाव सांगा
दिनेश राजूरकर चंद्रपूर राजूर दिनेश मुरलीधर राजूरकर.
दिनेश राजूरकर चंद्रपूर वरून आलेले ते आपल्या नावावर हा सत्तावन्न त्यांच्या शब्दाला ते म्हणे मधी कोणीच बोलू नका म्हटलं तुमच्या शब्दालाच दिले हा.
बरोबर आपल्या नावावर आले होते सत्तावन्न हजारला व्यवहार केले बरोबर बरोबर चला मित्रांनो व्यवहार झालेला आहे चंद्रपूर आले होते सत्तावन्न हजारला व्यवहार केलेला आहे नावावर आले होते.